Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अहिल्यानगर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे एका भीषण अपघातात इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे एक सदस्य गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. अपघातग्रस्त कामरान सिराज शेख यांच्यावर सुरभी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 31 जानेवारी 2026 रोजी रात्री गाडीचालक मुकेश महिंद्र याला नुकसान भरपाई देण्याची विनंती केली, तेव्हा आरोपीने त्यांना अरेरावीची भाषा वापरून अश्लील शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. अनोळखी लोकांचा जमाव जमला होता, ज्यांनी गाडीचे काच तोडून नुकसान केले. मात्र या तोडफोड करणाऱ्या व्यक्तींशी आपला काही संबंध नसल्याचे शेख यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणातील एक महत्त्वाचा ट्विस्ट म्हणजे समोरच्या व्यक्तीनं, म्हणजेच आरोपी मुकेश महिंद्रनं तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कामरान शेख यांच्याविरुद्ध खोटी तक्रार केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी आणि हॉस्पिटलमध्ये येऊन शेख यांची स्थिती पाहिली असूनही त्यांची फिर्याद लिहून घेतली नाही. तसेच आरोपीची लक्झरी गाडी सोडून दिली, असा दावा शेख यांनी केला आहे. या सर्व प्रकारानंतर कामरान शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार अर्ज देऊन सदर प्रकरणात लक्ष घालून न्याय मिळवावा आणि आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अशी विनंती केली आहे. आता पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरामॅन सदाम सय्यद, अहिल्यानगर.